विरोधकांच्या मागील पाच वर्षात काहीच कामे झाली नाही चाळीस वर्ष सत्ता विरोधांकडे असताना त्यांच्याकडून कोणतीही कामे झाली नाही झाली ते चुकीची आणि निकृष्ट दर्जाची झालीची घनागाती टीका आमदार आशुतोष काळे यांनी कोप्रगाबा स्थानक परिसरात प्रगतीपथावर असलेल्या व्यापारी संकुल व बस डेपो कामाची पाहणी करत असताना प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना कोल्ह्यांचे नाव न घेता केले आहे कोपरगाव शहरात बसस्थानक परिसरात सुरू असलेल्या व्यापारी संकुल व डेपो कामाची पाहणी आज आमदार आशुतोष काळे यांनी केली असून यावेळी त्यांनी संबंधित अधिकारी ठेकेदार यांना कामात गुणवत्ता राखण्याच्या सूचना केल्या आहेत यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते बसस्थानक अधिकारी कर्मचारी संबंधित कामाचे अधिकारी ठेकेदार मोठ्या संख्येने उपस्थित होते आज या ठिकाणी मी आपलं जे काही बस डेपो याची उभारणी आणि तसच बरोबर बस डेपोच्या दक्षिणेच्या बाजूनी आपण जे काही शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारतो आहे त्याच्या स्लॅबची पाहणी करायला आलो आणि जे, जे काही काम चालू आहे त्याची क्वालिटी कशी आहे हे बघण्यासाठी आलेलो होतो तर हे काम स्पीडमध्ये चालू आहे आणि लवकरच आपल्याला नवीन बस डेपो त्याच्याबरोबर हे शॉपिंग कॉम्प्लेक्स देखील नागरिकांना उपलब्ध होणारे व्यापाऱ्यांना उपलब्ध होणारे त्याच्या माध्यमातून नागरिकांना त्या ठिकाणी काही त्या इथल्या शॉप्समध्ये काही विकत घ्यायला या ठिकाणी होईल आणि व्यापाराला देखील ते चालना मिळेल अशाच पद्धतीने आपण कोपरगाव नगर परिषदेच्या दोन्ही बाजूला शॉपिंग कॉम्प्लेक्सही मंजूर केलेलं आहे त्याचंही काम लवकर चालू होईल बाजार तळाच्या इथंही शॉपिंग कॉम्प्लेक्स मंजूर केले आहे त्याचंही काम लवकरात लवकर चालू होणार आहे म्हणून आपल्याकडे आता चार नवीन शॉपिंग कॉम्प्लेक्स होत आहे तर अजूनही आपल्याला शॉपिंग कॉम्प्लेक्स करायचे त्याला आपण जागेच्या ज्या काय अडचणी आहे त्या दूर करून मग तिथे देखील शॉपिंग कॉम्प्लेक्स मंजूर करून आपल्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून देऊ अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी देतो आणि हे काम लवकरात लवकर व्हावं आणि लोकांना तिथे दुकानं शॉप्स उपलब्ध व्हावे यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे धन्यवाद बस त्यांनामध्ये जे कॉम्पिटिटी करणं आहे ते पूर्ण उखडलेलं आहे कृष्ण दर्जाचं काम होतं घोळक मोडते त्यासाठी काही प्रयत्न करणार आता ते बस स्टँडचं काम मागच्या काळामध्ये झालं ज्यांना लोकांच्या गरजा काय याच लक्षात नाही आलं त्याच्यामुळे अशा चुका झाल्या आणि त्याची सुधारणा आता बस डेपोमध्ये आपण केलेली आहे आणि ते जे जाले ते जाले, ते हे थे। ते जाले जे कॉन्क्रिटी काम झालेलं आहे ते निकृष्ट दर्जेचं झालंय त्यावेळेस त्यांनी लक्ष नाही दिलं म्हणून हे सर्व आपल्याला बघायला मिळते मागच्या पाच वर्षामध्ये काहीच झालं नाही जे काही झालं ते चुकीचं झालं निकृष्ट झालं त्याच्यामुळे ही परिस्थिती आपल्याला बघायला मिळते आणि तीच परिस्थिती मागच्या पस्तीस वर्षामध्ये नागरिकांनी कोपरगाव मतदारसंघामध्ये बघितली आणि म्हणून त्याचं बॅकलॉग भरण्याचं काम माझी आमदार अशोकरावजी काळे साहेब आणि मला करावं लागतंय जर चाळीस वर्ष सत्ता देऊन जर आपण त्यांच्याकडनं कामं अपेक्षा ठेवून त्यांना निवडून दिलं काम होत नाही त्यांच्याकडनं झालेले कामं चुकीचे झाले तर आपण काय करतोय हा खरा प्रश्न नागरिकांनी स्वतःला विचारला पाहिजे आणि आज लोकांना सगळं जाणवत आहे आपण पाहिलं पाच नंबर तलावाचं जलपूजन झालं आपल्याकडं दिवसान देता येईल एवढं पाणी साठा आहे आपण तुरतास तीन दिवसाड देतोय पण जे काही शिफ्टिंगचे काम आहे टाक्यांचे काम करून आपल्याला दिवसाड द्यायचंय आणि एक ते चार तलावांचं काम झालं आपल्याला रोज काम रोज पाणी देता येईल आणि म्हणून त्यांना काही सूचना त्यांना विकासावर बोलायला काही राहिलेलं नाही आणि म्हणून लोकांची दिशाभूल करण्याचं काम चुकीचे आरोप करायचे बदनामी करायची लोकांचं काय म्हणता का विषय डायवर्ट कसा होईल या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे आणि म्हणून माझी लोकांना विनंती त्यांच्याकडे लक्ष देऊ नका इथून पुढे जे काही आपले अपेक्षा आप असतील ते मी शंभर टक्के पूर्ण करणारे तशा पद्धतीचं काम मी प्रामाणिकपणे केलेलं आहे याला आता रिपेअर करायला परत निधीच लागणार आहे निधी मिळवण्यासाठी मलाच प्रयत्न करावे लागणारे त्यांच्या ज्यांनी काही त्या ठिकाणी झालं नाही म्हणून आता मी परत नव्याने त्याला निधी उपलब्ध करून ते काँक्रिटीकरण परत नवीन करून घेईल असं या ठिकाणी शब्द देतो